2021 साली मी त्या बागेमधून तिसऱ्या वर्षी साधारण 10 लाखापर्यंत उत्पन्न काढलं चांगल्या प्रतीचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला उत्पादन खर्च फार कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे बाकीचं तुम्ही द्राक्ष, आंबा वगैरे असेल याला फळ उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अंजीर हे एकमेव पीक असं राहतं की ते जो एकदा चालू झालं तर तो चालतो 4.5 ते 5 महिने डेली प्लॉट चालतो. फ्रेश अंजिराला सगळ्यात कमी रेट जरी म्हटला बाजारभाव तरी 50 रुपये किलोवरती येतोय. सो मॅच्युअर मदर प्लांट वगैरे तयार झाला, चांगल्या 5 वर्षाचं झाड जर कंप्लीट झालं तर ते 150-150 किलोपर्यंत ॲव्हरेज देऊन जाते. राहणार सिंगापूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता माझ्याकडे पूर्वीपासूनची आमच्याकडे तिसरी पिढी ही अंजिरामध्ये काम करते. पण पूर्वीपासून जे अशी गेली नोकरी गेल्यानंतर मी विचार केला की आपण व्यवसाय करण्यापेक्षा किंवा मग नोकरी करण्यापेक्षा आपली जी वडिलोपार्जित शेती आहे ती पारंपरिक शेती न करता आपण आधुनिक पद्धतीने कशा पद्धतीची करू शकतोय अशा पद्धतीचे आपण नियोजन केलं. बाग तयार करून 2021 साली मी त्या बागेमधून तिसऱ्या वर्षी साधारण 10 लाखापर्यंत उत्पन्न काढलं चांगल्या प्रतीचं. तर आणि शेती करूनही साधारण त्याचं फळ हे 8 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगसाठी तयार होतात. म्हणजे सर्वात फास्टमध्ये उत्पन्न देणारं पीक जर म्हटलं तर हे अंजीर हे बेस्ट प्रमाणात जातं. बाजारपेठेमध्ये पण प्रचंड प्रमाणामध्ये मागणी याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीची फळपिके ही तुमची वन टाईम किंवा 2-3 स्टेजमध्ये हार्वेस्टिंग होऊन जातात. पण अंजीर हे एकमेव पीक असं राहतं की ते जो एकदा चालू झालं तर तो चालतो 4.5 ते 5 महिने डेली प्लॉट चालतो. त्यामुळे शेतकऱ्यांना पण साहजिकच बाजाराचा ॲव्हरेज रेट जो राहतो तो चांगल्या पद्धतीचा मिळून जातो. 2 वर्षापासून आपल्याला GI मानांकनही भेटलेले आहे. आता पुरंदरच्या अंजिराची खास वैशिष्ट्य म्हटलं तर फळ सगळ्यात चवीला जास्त प्रमाणामध्ये, साईजला सगळ्यात चांगल्या पद्धतीमध्ये आणि फळांची टिकवण क्षमता जास्त असल्यामुळे त्याला आता GI मानांकन पण चांगल्या पद्धतीचं भेटलेले आहे. तर आता आपल्या इकडे 4 ते 5 व्हरायटी चांगल्या पद्धतीच्या उत्पन्नाला चालतात. त्यामध्ये एक रेग्युलर पोनाफिग व्हरायटी राहते, त्याच्या फळाची साईज साधारण 30 ग्रॅमपासून 50 ग्रॅमपर्यंत राहते, जे सालीला थोडं पातळ राहतं आणि देठाला लांब फळं राहतात. त्यानंतर दुसरी व्हरायटी एक राहते, ते फुले राजेवाडी व्हरायटी राहते, ज्याची साईज साधारण 50 ग्रॅमपासून 110 ग्रॅमपर्यंत राहते, जे सालीला जाड आहे, देठाबरोबर फळ फुगलेलं राहतं, कलर वगैरे चांगल्या पद्धतीचा येत असल्यामुळे त्याला लोकल मार्केटपासून ते सुपर मार्केटपर्यंत मागणी प्रचंड प्रमाणामध्ये. त्यानंतर तिसरी एक दिनकर व्हरायटी म्हणून चालते. तर दिनकर व्हरायटीचं फक्त फळ हे 12 ते 15 तासापर्यंत टिकलं जातं, त्यामुळे ती एक व्हरायटी चांगल्या पद्धतीची उत्पन्नाला चालते. त्याच्या फळाची साईज साधारण 50 ग्रॅमपासून 110 ग्रॅमपर्यंत राहते. त्यानंतर आता चौथ्या नवीन व्हरायटी जे आलेले आहेत, एक मिनी जम्बो आणि सुपर जम्बो, याची साईज साधारण तुम्हाला 80 ग्रॅमपासून ते 175 ग्रॅमपर्यंत भेटली जाते. ह्या पण उत्पन्नासाठी सध्या बेस्ट व्हरायटी चालतात. पावसाळ्यामध्ये व्हरायटी जी पकडायला सांगतो शेतकऱ्यांना ते पुनाफिग व्हरायटी पकडायला सांगतो. त्यानंतर जी हिवाळ्यामध्ये व्हरायटी जाते त्या व्हरायटीला आपण फुले राजेवाडी व्हरायटी द्यायला सांगतो. आणि त्यानंतर तुम्ही उन्हाळ्यासाठी जर पकडत असाल तर आपण जम्बो व्हरायटी सजेस्ट करायला सांगतो, जेणेकरून या तिन्हीची सायकल तुमची 365 दिवस आरामात चालू शकते.
प्राथमिक स्वरूपात जर याचं कीड नियंत्रण जर लक्षात घ्यायचं झालं तर याला खोडाला एक खोडकिडा म्हणून लागतो. त्यानंतर आता जो डाळिंबाचा पिनहोल बोररचा त्रास होता तो पण थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती दिसायला लागलेला आहे. त्यानंतर तिसरा जो राहतो तो लाल कोळी राहतो आणि चौथा जो राहतो प्रकार किडीचा तो थ्रिप्स वगैरे राहतो. हे चार प्रकार जर सोडले तर किडीमध्ये याला दुसरे कोणतेही स्प्रे घ्यावे लागत नाही. त्यानंतर याच्यावरती दुसरे जर रोग म्हटले तर त्या रोगाचा प्रादुर्भाव केव्हा होतो, तुमचं ज्यावेळेस 25 अंश डिग्रीच्या सेल्सिअसच्या आतमध्ये तापमान येतं किंवा तुमचं ढगाळ वातावरण होईल किंवा मग दुई वगैरे पडेल त्या काळामध्ये तुमच्या रोगाचं प्रमाण जास्त प्रमाणात राहतं. नाहीतर तुमचं जर उष्ण कोरड वातावरण जर असेल, अगदी म्हणजे मिठा बहार जो आपण म्हणतो त्या काळामध्ये तुम्ही अगदी एक एक दीड दीड महिन्यानंतर स्प्रे जरी घेतले तरी चालू शकता त्याला. कीड नियंत्रणाचे रोग जर सोडले तर याला दुसरा एकच फक्त बुरशीजन्य रोग राहतो, तांबेरा. तेवढ्या एकाच रोगासाठी आपल्याला एक प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण बुरशीनाशकाचे वगैरे स्प्रे करायला सांगतो. ते साधारण एक 14-15 दिवसांनी आपण शेतकऱ्यांना स्प्रे करायला सांगतो. अंजीर शेतीसाठी जी जमीन लागते ते पूर्णपणे पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. आता बऱ्याच भागामध्ये मराठवाडा वगैरे तिकडच्या काळ्या मातीचे जास्त प्रमाण आहे, तर मग त्या शेतकऱ्यांना आपण पूर्णपणे बेडवरती लागवड करायला सांगतो. शक्यतो आपण पाण्याचा प्रॉपर निचरा होणारी शेतजमीन निवडायला सांगतो आणि प्रॉपर निचरा होत जर नसेल एखाद्या शेतकऱ्याची आणि त्यांची जर अंजीर लागवड करायची इच्छा जर असेल तर आपण त्या शेतकऱ्याला पूर्णपणे बेडवरती लागवड करायला सांगतो, जेणेकरून बेडवरचा पूर्ण निचरा तुमचा मधल्या स्पेसमध्ये होईल. काळी जमीन जर असेल त्याला साधारण तुमचं 8 ते 10 दिवसांनी पाणी लागतं. मध्यम प्रकारची जमीन जर असेल तर त्याला 5-6 दिवसांनी लागतं आणि पूर्ण हलक्या स्वरूपाची जर जमीन असेल तर त्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी लागतं. तुम्ही आता इस्रायल पद्धत वगैरे जे अवलंब करता तर ती अंजिरामध्ये आपण अवलंब करायला सांगत नाही, कारण याला तुमचं नैसर्गिक व्हेंटिलेशन जेवढं काम करतं तेवढं तुमची औषधं पण काम करत नाही. त्यामुळे आपल्याला याचं स्पेसिफिक डिस्टन्स जे लागतं ते 15 फूट बाय 15 फूट हे आपण अंतर ठेवतो. त्याच्या पुढे सांगतो पण त्याच्या आतमध्ये सांगत नाही, जेणेकरून आपलं व्हेंटिलेशन चांगल्या पद्धतीचं होऊन झाडे निरोगी कशा पद्धतीचे राहतील याच्याकडे लक्ष जास्त केंद्रित करतो. तो मुरमाड जमीन असेल कठीण खडकाची तर आपण एक 4 बाय 4च्या अगोदर जेसीबीने खड्डे घ्यायला सांगतो. त्यामध्ये पालापाचोळा असेल, तुमचं शेणखत असेल, सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे असेल, ह्या गोष्टी आपण त्यामध्ये टाकायला सांगतो आणि त्यानंतर लागवड करायला सांगतो पूर्णपणे. खट्टा बहार आणि मिठा बहार हे दोन बहार राहतात. आता जून जुलैच्या पिरियडला जो छाटणी वगैरे करून बहार पकडतात त्याला खट्टा बहार म्हटलं जातं आणि जो उन्हाळ्यासाठी साधारण एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटणी केली जाते तो मिठा बहार म्हटलं जातं. आता बहाराचं नियोजन करायचं म्हटलं तर त्याच्या अगोदर आपल्याला 1 ते 1.5 महिना तुमच्या शेतजमिनीच्या प्रकारानुसार त्या बागेला ताण द्यावा लागतो आणि ताण दिल्यानंतर मग आपण त्या बागेची पूर्णपणे मशागत केली जाते. मशागत केल्यानंतर बागेची साधारण 1.5 ते 2 फूट अंतर सोडून झाडाला पूर्णपणे गोल रिंगण केलं जातं. त्या रिंगणामध्ये तुमचं शेणखत असेल, लेंडी खत असेल, गांडूळ खत असेल, ह्या सर्वांचं आपण त्यानंतर तुमचे DAPची खतं वगैरे जे असतात ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकताय. आणि त्यानंतर टाकल्यानंतर आपण पूर्णपणे झाडाची कटिंगची पद्धत घेतो. कटिंग घेतल्यानंतर आपण साधारण झाडाला एक 40%मध्येच कटिंग घेतो. जे आता बऱ्याच शेतकऱ्यांचं खरड छाटणीवरती जास्त प्रमाणात हे राहतं, तर आपण ते फोकस न करता आपण साधारण 30 ते 40% शेतकऱ्यांना कटिंग घ्यायला सांगतो. कटिंग केल्यानंतर आपण जाड फांद्या ज्या पद्धतीच्या राहतात त्या जाड फांद्यांना आपण साधारण बोर्डो मिश्रणाची पेस्ट वगैरे लावतो.
नाही, शेणखत, लेंडी खत असेल, गांडूळ खत असेल, त्यानंतर भूशक्ती बूस्टर म्हणून हे ऑर्गॅनिकमधले 2-4 प्रकारचे खतं भेटतात. त्यानंतर ग्रीन हार्वेस्ट वगैरे जे निंबोळी पेंड वगैरे राहतात ते ही खतं, त्यानंतर मायक्रोरायझा वगैरे आपण KSB वगैरे PSB ह्याच्या बॅक्टेरिया वगैरे पण सोडत राहतो कंटिन्यू. त्यानंतर मग तुमचं व्हर्मी वॉश वगैरे असेल ह्याचं एक 8-10 दिवसांनी ड्रिचिंग वगैरे कंटिन्यू चालूच राहतात. त्यानंतर स्लरी वगैरे जमिनीतून सोडणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात अंजिरासाठी. फ्रेश अंजिराला सगळ्यात कमी रेट जरी म्हटला बाजारभाव तरी 50 रुपये किलोवरती येतोय. आपण शेतकऱ्यांना सांगतोय ठीक आहे, आपला याच्यावरचा उत्पादन खर्च हा कमी प्रमाणामध्ये, आपले 30-40 रुपये किलोने जरी गेले तरी आपल्याला बाकीच्या फळपिकांपेक्षा हे फायदेशीर आहे. आणि आत्ता तसं ॲव्हरेज रेट जर काढला तर सरासरी शेतकऱ्यांना साधारण 80, 90, 100 रुपयापर्यंत ॲव्हरेज रेट चांगल्या पद्धतीचा मिळून जातो. तर तुम्ही जे 100% किंवा 90% जे फळ तयार झालेले ते तुम्ही आपल्या स्टेटपर्यंत साधारण 24 ते 48 तास जे मार्केट अवेलेबल होईल ह्या मार्केटपर्यंत तुम्ही ते विक्री करू शकताय. तर लागवड केल्यापासून अंजीर साधारण एक प्रॉपर नियोजन जर केलं तर 6 महिन्यामध्ये चालू होतात आणि पहिल्या वर्षी कमीत कमी एक झाड 25 किलोपर्यंत ॲव्हरेज देतं. प्रॉपर तुम्ही नियोजन केल्यानंतर कमीत कमी 10 किलो, जास्तीत जास्त 25 किलोपर्यंत. पण तेच जर तुमचं मॅच्युअर मदर प्लांट वगैरे तयार झाला, चांगल्या 5 वर्षाचं झाड जर कंप्लीट झालं तर ते 150-150 किलोपर्यंत ॲव्हरेज देऊ जातं पर झाडाप्रमाणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय राहतं की याचा जो हार्वेस्टिंग पिरियड आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये 4.5 ते 5 महिने डेली चालतात ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला उत्पादन खर्च फार कमी प्रमाणामध्ये आहे. म्हणजे बाकीचं तुम्ही द्राक्ष, आंबा वगैरे असेल याला फळ उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये, उत्पादन खर्च कमी प्रमाणामध्ये. साधारण एकरी खर्च जो होतो वार्षिक तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये जरी हे असेल तरी एकरी साधारण 1 ते 1.5 लाखापर्यंत खर्च होतो तुमचा. आता आपल्याकडे असं राहतं की आपल्याकडे मदर प्लांट अशा क्वालिटीचे आपण तयार केलेले आहेत. 100 झाडांचा आपलं तिसऱ्या वर्षापासून रेकॉर्ड राहतं 10 लाख रुपये प्लस 92 झाडामध्ये. म्हणजे झाडांची लोकांना अजून शेतकऱ्यांना क्षमताच माहिती नाही की हे उत्पन्न किती देऊ शकते ते. 1 एकरापासून लागवड करा, तुमचं मार्केटचे तुम्हाला 6-7 महिन्यामध्ये रिझल्ट भेटून जातात. त्यानंतर मग नेक्स्ट इयरपासून तुम्हाला जर वाटलं तर ॲव्हरेज नक्कीच वाढवा तुम्ही.